श्रीरामांची माहिती आणि एल सी बीने करेक्ट कार्यक्रम करत पंधरा दुचाकींसह सहा पाण्याच्या मोटर व एक बॅटरी असा लाखो रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करत सात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. एल सी बीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात एल सी बीच्या पथकाने पुन्हा एकदा दमदार कामगिरी केली आहे. दुचाकींची चोरी व पाण्याच्या मोटार चोरीचे वाढणारे प्रमाण रोखण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षकांनी एल सी बीच्या श्रीराम पवार यांना सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगाने तपास करत असताना एल सी बीचे पी आय पवार यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार कावठे गावातील सुदाम ठाकरे व त्याच्या साथीदारांना ताब्यात घेत त्यांनी चोरी केलेल्या पंधरा दुचाकी, सहा पाण्याच्या मोटार व एक बॅटरी असे एकूण चार लाख तेवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करत सात चोरट्यांना बेड्या ठोकल्या आहे. सदर चोरट्यांनी आणखी कुठे चोऱ्या केल्या आहे याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पथक करत आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक Prakash Patil, police head constable Hemant Borse, Machhindra Patil, Yogesh Chavan, Pralhad Wagh, head police constable Yogesh Salve, चालक police head constable Sanjay Surse, Rajiv Gite आदींनी केले आहे.
स्थानिक पोलीस शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार आणि त्यांच्या टीम यांना अशी एक टीप मिळाली होती की आपल्याकडे ज्या मोटरसायकल थेफ्ट होत आहेत त्या अनुषंगाने आरोपी, त्याचं पूर्ण नाव आहे सुदाम ठाकरे, राहणारा कावठी, जिल्हा तालुका धुळे, हा याच्यामागे आहे. त्या अनुषंगाने आपण त्याला ताब्यात घेतला असताना आणि त्याच्या इतर पाचही साथीदारांना आपण ताब्यात घेतला असताना एकूण पंधरा मोटरसायकल्स, एक बॅटरी आणि सहा जे मोटर्स असतात शेतीवर आपल्याला अशा आपण रिकवर केलेल्या आहेत. त्यांनी अजून कुठे गुन्हे केले आहेत का किंवा अजून मोटरसायकल रिकव्हरी होत आहेत का, त्यांचा पी सी घेऊन आता पुढे तपास करण्यात येईल. धन्यवाद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. एक जुलै दोन हजार चोवीस पासून लागू झालेल्या नवीन फौजदारी कायद्याविषयी न्यायाधीशांनी मार्गदर्शन केले आहे. तसेच नवीन कायद्याचे स्वागत देखील करण्यात आलं आहे. धुळे जिल्हा पोलीस दल व जिल्हा विधी व प्रादेशिक सेवाकरण यांच्या यांच्या संयुक्त विद्यमाने पोलीस प्रशासन केंद्र येथे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश माधुरी आनंद हे होत्या, तर कार्यक्रमाचं प्रास्ताविक जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी केलं आहे. दीप प्रज्वलन व प्रमुख अतिथींचा सत्कार करत कार्यक्रमाला सुरुवात झाली. पोलीस दलासह सर्वसामान्य नागरिकांना लागू झालेल्या नवीन कायद्याविषयी माहिती व्हावी याकरिता कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश डी एम आहेर यांनी भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीस कायदा अंमलबजावणीविषयी, तर अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश doctor F A M Khwaja यांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता बी एन एस एस दोन दोन हजार तेवीस कायदा अंमलबजावणीविषयी सखोल असं मार्गदर्शन केलं आहे. तसेच नवीन कायद्याचं स्वागत देखील करण्यात आलं आहे. लागू झालेल्या नवीन कायद्यांवर एक पथनाट्याचं देखील सादरीकरण करण्यात आलं. याप्रसंगी जिल्हा न्यायालयाच्या जिल्हा व सत्र न्यायाधीश माधुरी आनंद, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश डी एम आहेर, अतिरिक्त व जिल्हा सत्र न्यायाधीश doctor F A M Khwaja, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार आदी यावेळी उपस्थित होते.
आपण साधारणतः एक ऑब्झर्व करा आपल्या आयुष्यामध्ये, तर दहा वर्षानंतर आपलं आयुष्य, आपला भोवताल, सामाजिक वेगवेगळ्या जाणीवा, आर्थिक स्तर हा सर्वांगीणरित्या उलटा पालथा होत असतो. आणि सगळ्यात फास्ट जर काही चेंज होत असेल तर ती आपली टेक्नॉलॉजी. मित्रांनो, हे जे नवीन कायदे आपल्याकडे आजपासून जे आपण लागू केलेले आहेत, तुम्हाला किती लोकांना कल्पना आहे माहिती नाही, एम पी एस सीच्या लोकांना, एम पी एस सी देणाऱ्या लोकांना माहिती असतं की साधारणतः पहिला चार्टर ऍक्ट जो आला तो अठराशे तेवीस मध्ये आला आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं की पहिलं लॉ कमिशन भारतामधलं तयार करण्यात आलं आणि पहिलं लॉ कमिशन एकोणीसशे चौतीस साली लगेच तयार झालं आणि त्याचे अध्यक्ष होते, त्यांना लॉर्ड मॅकॉले म्हणायचे. हे लॉर्ड मॅकॉले तेव्हाचे पहिले अध्यक्ष होते. मग त्यांनी सगळा अभ्यास करून, बारा वर्षाचा अभ्यास करून आणि काही देशातील काही चांगल्या बाबी घेऊन त्यांनी आपला जो इंडियन पिनल कोड आहे, जो आपण कालपर्यंत संपूर्ण भारतामध्ये आपण अंमलात आणत होतो, त्याचा ड्राफ्ट तयार केला. त्याच्यानंतर अठराशे सत्तावन्न बंड झालं, सगळ्यांना माहिती आहे. आणि इमिडिएटली अठराशे साठ साली, म्हणजे आजपासून एकशे किती एकशे चौसष्ट वर्ष अगोदर हा इंडियन पिनल कोड कायदा आपण अंमलात आणला, जो कालपर्यंत आपण आपण यूज करत होतो. मित्रांनो, त्याचप्रमाणे सीआरपीसीचं पण आहे. साधारणतः पहिला सीआरपीसीचा ड्राफ्ट साधारणतः अठराशे त्र्याऐंशीला आला, तो आपण फॉर्टी वन लॉ कमिशनने नाईन्टीन सेव्हन्टी थ्रीला आता जे नवीन स्वरूप आहे ते आपण अंमलात आणलं. तर त्याचप्रमाणे आपला जो तिसरा ऍक्ट आहे, एव्हिडन्स ऍक्ट, तो सुद्धा अठराशे पस्तीस सालाचा आहे.
आजपासून तीन लॉज जे जुने लॉ होते, I P C, C R P C आणि एव्हिडन्स ॲक्ट, हे रिपील झालेले आहेत आणि ते आजपासून लागू होणार आहे. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा होतो का की जुने हे जे कायदे होते ते पूर्णपणे संपुष्टात आले? काय म्हणायचं आहे तुम्हाला की जुने कायदे अजूनही आहेत, कारण या नवीन कायद्यांना रिट्रोस्पेक्टिव्ह इफेक्ट नाही. रिट्रोस्पेक्टिव्ह इफेक्ट म्हणजे आधी जायचं आणि पूर्ण संपवायचं असं नाही. आधी जे काय आधी जे काही केसेस होत्या आणि त्या आता ज्या प्रलंबित आहेत, त्यांना अजूनही तुम्हाला जुन्या कायद्यानुसारच न्याय मिळेल आणि ती कार्यपद्धती पण चालू होईल. कारण की आपल्या नवीन कायद्यामध्ये रिपील आणि सेव्हिंग्स असा चॅप्टर असतो आणि त्या अनुषंगाने तुम्हाला आधी जाऊन ते पुढे त्याचं कोर्टामध्ये सादर करावं लागतं. फक्त काय नवीन आहे तर नवीन जे अमेंडमेंट झालेले आहेत, काही टोटल रिपील झालेले आहेत, काही अमेंड झालेले आहेत. आजपासून जे काही कॉग्निझन्स होणार ऑफेन्स त्यालाही लागू राहतील पूर्णपणे. एवढंच कळलं का? एवढं कळलं का? आता हे कायदे वाचताना आपल्याला निव्वळ हेच कायदे उघडून वाचायचे आहेत का? नाही. मग काय काय वाचावं लागेल तुम्हाला हे कायदे समजून घ्यायला? तुम्हाला स्पून फिडिंग कोणी येऊन करणार आहे का रोज? नाही. आपण सुजाण नागरिक आहोत. मग आपण सुजाण नागरिक आहोत हे दर्शवण्याकरिता आपल्याला काय करायला पाहिजे? आपण प्रत्येकाने या नवीन कायद्याच्या तीन प्रती विकत घ्यायच्या, जुन्या कायद्यांच्या तीन प्रती विकत घ्यायच्या आणि संविधानाची एक प्रत विकत घ्यायची आणि हे असे सात पुस्तक तुम्हाला एकत्र वाचावे लागेल. तेव्हा तुम्हाला कळणार काय बदल झाला, कसा बदल झाला, तो कितपत तुमच्या जीवनाशी संबंधित आहे आणि पुढे अजून त्याचा कसा फायदा होणार आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. कृषी विभाग जिल्हा परिषद धुळे, कृषी विभाग प्रकल्प संचालक आत्मा व पंचायत समिती धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त कृषी दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कृषी दिनाच्या निमित्ताने जिल्ह्यात उत्कृष्ट शेती करणाऱ्या वीस शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला आहे. यावेळी प्रमुख पदाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना आणखी उत्कृष्ट शेती कशी करता येईल, उत्पन्नात वाढ कसं होईल याविषयी सखोल असं मार्गदर्शन केलं आहे. दरवर्षी कृषी विभागाच्या वतीने वसंतराव नाईक यांची जयंती कृषी दिन म्हणून साजरी केली जाते. या निमित्ताने जिल्ह्यातील पिकांमध्ये व फळांमध्ये उत्कृष्ट शेती करून भरघोस उत्पन्न घेणाऱ्या शेतकऱ्यांचा सन्मान केला जातो. त्या माध्यमातून यावर्षी देखील जिल्ह्यातील वीस शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला आहे. तसेच राज्यस्तरावरील काही पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांचा देखील सन्मान करण्यात आला आहे. शेतकऱ्यांना शेतीविषयक सखोल असं मार्गदर्शन करण्यात आलं आहे. याप्रसंगी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नवनाथ कोळपकर, विनय बोरसे, जिल्हा परिषदेच्या कृषी अधिकारी कावेरी राजपूत, कृषी विज्ञान केंद्राचे दिनेश नांद्रे, अरविंद निकम यांच्यासह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वर्षाचे शेतकरी आहेत होतो, त्यांच्यामध्ये शेती व्यवसायाबद्दल आत्मसन्मान कसा तयार करता यावा याबद्दलही आपल्याला सगळ्यांना प्रयत्न करायला लागणार आहे. तर आपल्याला जेव्हा मी म्हटलं तेव्हा कृषी दिवस किंवा शेती विषय किंवा शेती व्यवसाय हा केवळ कृषी खात्याचा विचार विषय आहे असा मुळीच नव्हे. ते केवळ एका विभागाचा किंवा एका डिपार्टमेंटचा विषय नव्हे. प्रशासनाच्या दृष्टीने सर्वांसाठी, सर्व व्यवसाय जो असेल सर्वांसाठी, सर्व डिपार्टमेंटसाठी I think agriculture should be at the core. तो आपल्या कोरला असावा आणि प्रत्येकाने त्यासाठी कॉन्ट्रीब्युशन द्यावं. आपल्याकडे अनेक तंत्रज्ञान वगैरे आलेलं आहे, त्या तंत्रज्ञानाचा आपण वापरही करतो आहे. काही प्रगतशील शेतकऱ्यांनी तंत्रज्ञानाचा वापर करून प्रोडक्टिव्हिटी वाढवलेली आहे. मला असं वाटतं की या सक्सेस स्टोरीचं डॉक्युमेंटेशन आपण केलेलं असावंच, करत असालच. तेच डॉक्युमेंटेशन जर एक शेतकरी करू शकतो तर मग त्याचं अनुसरण हे का बरं होऊ शकत नाही?
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. साक्री तालुक्यातील दहिवेल ते चडवल राज्य महामार्ग नंबर सात या रस्त्याचं भर पावसात होणारं डांबरीकरण ग्रामस्थांनी बंद पाडत निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी करण्याची मागणी केली आहे. रस्त्याचं होणारं काम निकृष्ट दर्जाचं असले असल्याचं ग्रामस्थांनी वारंवार सांगूनही ठेकेदाराकडून दर्जेदार काम होत नसल्याने संतप्त झालेल्या दहिवेलमधील बाबुळदे येथील ग्रामस्थांनी एकत्र येत भर पावसात सुरू असणारं काम बंद पाडत रस्त्याच्या कामाची चौकशीची मागणी केली आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा समोर आला आहे. भर पावसात होणाऱ्या डांबरीकरणामुळे रस्त्याचा दर्जा कसा टिकेल असा संतप्त सवाल देखील ग्रामस्थांनी करत बांधकाम विभागाच्या अधिकारी व ठेकेदारांच्या मनमानी कारभाराविरोधात ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, साक्री. वीरशैव लिंगायत गवळी समाजाचे आराध्य दैवत सिद्धजी आप्पा यांचे धुळ्याचे चिडगोप्पा कर्नाटक पायी दिंडी निघणार आहे. त्यानिमित्ताने गवळी समाजाची कार्यकारिणी जाहीर करून नियोजन बैठक महाकाली मंदिरावर संपन्न झाली आहे. बैठकीत पायी दिंडीचे नियोजन तसेच इतर बाबींवर सखोल असं चर्चा करण्यात आली आहे. याप्रसंगी कचरू बोरसे, सुधाकर हुचे, संजय दहीहांडे, भटू लंगोटे, मुराजी दहीहांडे आदी समाजबांधव यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
जैन तेरापंथ धर्मसंघाचे दहावे आचार्य श्री महाश्रमणजी महाराष्ट्रभर आपल्या धवल सेना सह पायी यात्रा करून नैतिकता, व्यसनमुक्ती, मैत्री, सद्भावना यांसारखे उपदेश देऊन लोकांना जनजागृती करण्याचं काम करत असतात. पंचावन्न हजार किलोमीटर यात्रा करून गुरुदेवांचं साक्री शहरात आगमन झाले. सकल जैन समाज, तेरापंथ समाज सहित सर्व स्तरातील लोकांनी आचार्यांच्या दर्शनासाठी रांग लावली होती. दिवसभर दर्शन सेवा सुरू होती. सर्वीकडे आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. राजे लॉन्स येथे आचार्य श्री महाश्रमणजी यांचा महाराष्ट्रस्तरीय मंगल भावना समारोह आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमात सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, पत्रकार आदी सर्व जनतेने सहभाग नोंदवला होता.
को पावन करने के लिए आचार्य श्री महाश्रमण जी इस धरा पर पधारे हैं। यहाँ के जन जन को कल्याणित करने के लिए अपनी पावन आवाज से वो साक्री के लोगों को और बाहर के सभी लोगों को ये संदेश दे रहे हैं कि व्यक्ति को ईमानदारी से, नैतिकता से, व्यसन मुक्ति से अपने जीवन को ऊपर उठाना है। आचार्य श्री महाश्रमण जी अत्यंत करुणामय है, वो प्रत्येक जीवों के प्रति करुणा रखते हैं। पचपन हजार किलोमीटर की यात्रा करके, तीन देशों की यात्रा करके आज आचार्य श्री महाश्रमण जी हमारी साक्री की पावन धरा पर पधारे हैं। तो हम सभी को उनके जीवन से ये संदेश लेना चाहिए कि हम भी अपने जीवन में अध्यात्म को अध्यात्म का विकास करें और हम भी अपने जीवन में इस तरह से उन्नति करें कि हमारा जीवन एक सदाचारी जीवन बन सके। आचार्य श्री महाश्रमण जी सिर्फ और सिर्फ एक तेरापंथ धर्म संघ के संत नहीं है, वो विश्व के संत है। उनके मन में विश्व कल्याण की भावना है, उनके मन में हर प्राणी के प्रति करुणा है। तो आज हमारा जीवन सफल होता है कि हमने उनके दर्शन किए और हमारे जीवन में उनके अनुभवों को उतारा है। जय जय ज्योति चरण, जय जय महाश्रमण, जय जय ज्योति चरण।
पूर्ण विश्वाला ज्यांनी नैतिकता, मानवता आणि सद्भावना या तीन गुणांचा संदेश दिलेला आहे, असे संपूर्ण जगाचे सिर्फ फक्त तेरापंथ धर्मसंघाचे नव्हे तर संपूर्ण मानवतेच्या कल्याणासाठी या ठिकाणी निघालेले आचार्य महाश्रमणजी यांचं साक्रीच्या पुण्यनगरीमध्ये आगमन झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये असं म्हटलं जातं की साधू संत एकी घरा, तोच आधी तोच दिवाळी आणि दसरा. आज आम्ही साक्रीवासीही दिवाळी, दसरा आणि अनेक प्रकारचे त्योहार एकत्रपणे साजरे करत आहोत, कारण आमचे सर्वात मोठे धर्मगुरू, आमचे परमेश्वर आज साक्रीमध्ये येऊन आम्हाला मार्गदर्शन करतायत. त्यांच्या पावन आगमनाने ही धरती पवित्र झालेली आहे. आज सकाळपासून नव्हे, काल दुपारपासून आम्ही त्यांच्या स्वागतासाठी सज्ज झालेलो आहोत आणि जर आपण त्यांचं स्वागत पाहिलं असतं, आज या ठिकाणी येऊन जर त्यांच्या भावना ऐकल्या असत्या, त्यांचं व्याख्यान ऐकलं असतं, तर आपणही कृत्यकृत्य झाले असतात. आम्ही सर्वजण कृत्यकृत्य झाले आहोत. यापुढे ज्या ठिकाणी आपल्याला आचार्य श्री महाश्रमणजी आहेत अशा स्वरूपात संदेश मिळेल, तर आपल्यास नम्र विनंती आहे की आपण त्यांच्या सान्निध्यात अवश्य जा आणि आचार्य श्री महाश्रमणजीचे विचार ऐका आणि त्यांची सर्व धर्मियांच्या बाबतीत जी तळमळ आहे आणि हा देशाचा प्रत्येक नागरिक कशा पद्धतीने आपलं जीवन शांततेने जगेल आणि या भारतामध्ये संपूर्ण विश्वामध्ये कशी शांती राहील अशा प्रकारचे त्यांचे प्रयत्न आहेत. त्या महामानवाला मी इथे उपस्थित असलेल्या सगळ्या आमच्या परिवारातर्फे वंदन करतो आणि आपलं दोन शब्द.
प्रतिनिधी सचिन सोनवणे, Maza Maharashtra News, साक्री.